यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. कसबा गणपतीचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत.
आविष्कार गावडे.
या ठिकाणी यश कपूर यांचं देखील या ठिकाणी
आप्पा बरोबर आहे का? आविष्कार गावडे.
आविष्कार गावडे दुसरा पुकार.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप
आविष्कार गावडे पुणे शहर येणार आहे का?
हिंदू गर्जना चषक याचे आयोजक भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे शहराध्यक्ष आदरणीय धीरजजी पाटील, त्याचबरोबर पुनीत बालन ग्रुप चे संचालक युवा उद्योजक आदरणीय पुनीतदादा बालन या दोनही मान्यवरांच्या वतीने आलेल्या सर्व पै पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत. आदरणीय नगरसेवक
आविष्कार गावडे दुसरा पुकार.
स्वागत. योगेश दादांना विनंती की आपण व्यासपीठाच्या मधोमध धीरजजी यांच्या हस्ते करायचा आहे.
अभिषेक पासलकर, पैलवान गणेश अप्पाळ, उमेश वाघ, आपलं स्वागत आहे.
आविष्कार गावडे तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर. श्रीकृष्ण राऊत तृतीय क्रमांकाचा मानकरी.
योगेशजी समेळ यांचा सन्मान आदरणीय धीरजजी घाटे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आनंदी पाटील या ठिकाणी पैलवानांचं पारितोषिक वितरण सोहळ्यासंदर्भातील ज्या
70 किलो ब्रॉन्झ पदकासाठी शुभम जाधव दौंड लाल पट्टीमध्ये यायचं आहे. कुणाल नलवडे इंदापूर निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे. माथ्याकडे नंबर 2.
जोगेश्वरी मंडळाचे अध्यक्ष.